मित्रांनो, आपल्याला BTT म्हणजे BitTorrent कॉइन जो 250 रुपयामध्ये 2 लाख कॉईन मिळत आहेत आपल्याला, तो पैसे मिळवून देणार की नाही, लाखो करोडो रुपये ते, तर त्याच्यासाठी मी एक आपणाला काही विश्लेषण करून दाखवतो. बघा ते तुम्हाला पटतायत की नाही ते, कारण काय मी एक सोन्याचं अंड देणारी कोंबडी घेऊन फिरतोय आणि ती अंड घ्यायचं नाही की नाही हे तुम्ही ठरवायचं. ओके, तर आता पहिलं प्रथम मी तुम्हाला काही चार्ट दाखवतो ज्याच्यामध्ये की आपले BitTorrent कॉईनचे प्रोडक्ट आहेत हे जगभरात फिरत आहेत. ओके, तर ते जगभरात फिरल्यामुळे काय झालं, आपला कॉईन रँकिंग लिस्टमध्ये एक चांगल्या लेवलला आलेला आहे. ओके, तर 9 प्रोडक्ट आहेत BitTorrent कॉईनचे. ते हे BitTorrent कॉईनचे प्रोडक्ट बघून घ्या तुम्ही. ओके, त्याचबरोबर आता मी एक रँकिंग लिस्ट तुम्हाला दाखवतो. ओके, त्या रँकिंग लिस्टमध्ये आपला BitTorrent कॉईन बरोबर तो कुठे आहे तो तुम्ही बघून घ्या. एकूण या रँकिंगमध्ये 10,000पेक्षा जास्त कॉईन आहेत. आपला कॉईन साधारणतः किती नंबरला आहे ते तुम्हीच तपासा. ओके, मग तो पैसे देणार की नाही हे सुद्धा तुम्ही एक अनुमान लावा, मी सांगायची गरज नाही. आपले सतसत विवेक बुद्धी ही त्याच्यामध्ये चेक करा की बाबा खरोखर कॉईन देऊ शकतो की नाही ते. ओके, त्याचबरोबर आपला कॉईन कोण यूज करतंय, बरोबर ना, 500 ब्रँडेड कंपन्या यूज करतायत आणि त्या ब्रँडेड कंपन्यामध्ये महत्त्वाच्या कंपन्या त्या पण बघून घ्या. फेसबुक बघून घ्या, गुगल बघून घ्या, नेटफ्लिक्स बघून घ्या, वेब 3.0 बघून घ्या, UK government बघून घ्या, नासा अंतरिक्षामध्ये जाणारा नासा हे सुद्धा बघून घ्या. आणि या बेसवरती तुम्ही ठरवा की काही कालावधीनंतर तो खूप सारे पैसे देईल की नाही ते. 250 रुपये काय फार फार मोठी गोष्ट नाही आहे, परंतु आपले विचार हे प्रगतीशील पाहिजे, पुढे जाणारे पाहिजे, पैसेवाले बनणारे पाहिजे, तरच तुमच्या डोक्यामध्ये पैसे भरतील आणि तरच तुम्ही ते घेऊ शकाल. मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे, किती घ्यायचं आणि किती नाही हे तुमच्यावर डिपेंड आहे. Okay, thank you.